Navi Mumbai महापालिकेच्या परिवहन सेवेने कोणतीही पूर्वसूचना न देता उरणकरांच्या नवी मुंबईसाठी प्रवासाची जीवनरेखा ठरलेली एनएमएमटी बस सेवा व्यवस्थापनाने बंद केली आहे. ही सेवा पूर्ववत सुरू करण्याच्या मागणीसाठी सोमवारी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने उरण चार फाटा येथे धरणे आंदोलन केले. याचप्रमाणे खोपटे बस अपघातातील मयत आणि जखमींना आर्थिक मदत देण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. अपघातानंतर कामगारांची सुरक्षा आणि तोट्यात चालणारा मार्ग ठरवून एनएमएमटीची उरणमधील बस सेवा अनिश्चित काळासाठी बंद केली आहे. याचा फटका उरणच्या प्रवाशांना बसला आहे. त्यामुळे प्रवाशांना आपलं निश्चित ठिकाण गाठण्यासाठी पुन्हा एकदा धोकादायक खासगी वाहतुकीचा आसरा घ्यावा लागत आहे. परिणामी वेळ आणि अधिकच्या खर्चाची भर आता उरणकरांच्या खिशावर पडत आहे. उरण ते नवी मुंबई दरम्यानच्या महापालिकेच्या एकतीस व तीस क्रमांकाच्या मार्गावरील एनएमएमटीची बस सेवा सुरू होती. ती पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय व्यवस्थापनाने घेतला आहे. एनएमएमटी बसने दररोज प्रवास करणाऱ्या चाकरमानी, विद्यार्थी आणि व्यावसायिक यांनी पर्यायी मार्ग ठरवून आपला प्रवास सुरू केला आहे. यासाठी पर्याय म्हणून लोकल, रिक्षा तसेच खासगी इको वाहनातून प्रवास केला जात आहे. या धरणे आंदोलनात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, सीआयटीयू, जनवादी महिला संघटना, डीआयएफआय या विविध संघटनांनी हे आंदोलन केले. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड रामचंद्र म्हात्रे, संजय ठाकूर, कामगार नेते भूषण पाटील, हेमलता पाटील यांनी केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.